मित्रांनो, सध्या काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. भरधाव वेगाने वाहने चालणाऱ्या हायवेवर अचानक एक कुत्र्याचं पिल्लू येतं. अशा हायवेवर वाहने थांबत नसतात. यानंतर जे होतं ते खरोखर बघण्यासारखं आहे. नक्की काय होतं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की भरधाव वेगाने वाहने जात असलेल्या हायवेवर अचानक एक कुत्र्याचं पिल्लू येतं. ते पिल्लू इतकं लहान असतं की त्याला कळतच नाही नक्की कोणत्या दिशेला जावं. गाड्यांच्या गोंगाटाने ते अतिशय घाबरलेलं असतं आणि गुपचूप रस्त्याच्या मधोमध बसलेलं असतं. बरीचशी वाहनं त्या पिल्लाच्या बाजूनही गेली तर काही वरूनही गेली, पण कुणीही गाडी थांबवली नाही. असं असतानाच अचानक एक व्यक्ती देवदूत बनून आला. त्या कार ड्रायव्हरला रस्त्यावर कुत्र्याचं पिल्लू दिसताच त्याने आपली गाडी थांबवली. गाडीतून उतरून त्या पिल्लाला पाहिलं आणि त्या पिल्लाला आपल्यासोबत घेऊन गेला. हा व्हिडिओ तेथीलच लावलेल्या एका सिग्नलवरील कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा व्हिडिओ पाहून सर्वच नेटकरी या व्यक्तीचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.